नमस्कार शेतकरी मित्रांनो, नुकताच आता सातव्या हप्त्यासाठी नमो शेतकरीच्या याच्यासाठी राज्य शासनाचा GR आला काल परवा आणि या GRमध्ये आर्थिक तरतूद देखील त्यांनी सांगितले की एवढा निधी आणि पात्र शेतकऱ्यांचे त्यांनी सांगितलं किती शेतकरी पात्र आहेत. आता याच्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना ॲग्रिस्टेकची नोंदणी करून घेणं बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रिस्टेकमध्ये आपलं farmer ID नसेल त्या शेतकऱ्यांना कदाचित ते पैसे येणार नाहीत. हे थोडंसं काळजीपूर्वक बघून घ्या. अजून वेळ आहे, 10-15 दिवसाच्या आतच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतील, त्यामुळे farmer ID काढून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाला 2000, कोणाला 4000, कोणाला 10,000 असे येणार आहेत का? तर मागचे जे काही हप्ते आहेत त्या संदर्भात अजून असा कुठलाही निर्णय राज्य शासनाकडनं आलेला नाही आहे की आम्ही मागचे जे हप्ते शेतकऱ्यांना आले नाहीत ते शेतकऱ्यांना यावेळेस आम्ही ते देऊ. त्यामुळे आत्ता तरी 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येतील. पण जर ज्या शेतकऱ्यांचे मागचे हप्ते आले नव्हते ते काही कारणास्तव आले नसणार, तुमचं farmer ID नसेल किंवा इतर याच्यात काहीतरी त्रुटी असतील म्हणून ते हप्ते तुमचे बाद झाल्याचं इथे समजलं जातं आणि फक्त नुकताचा जो काही हप्ता असणार आहे तोच आपल्याला मिळेल अशी इथे शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर farmer ID काढून घ्या मित्रांनो. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.